हॅलो फ्रेंड्स नमस्ते सगळ्यांना. कशा आहात सगळे? मजेत ना?
मजेतच असाल. खूप दिवसांनी दिसलो आम्ही. आमची आजी आली.
आम्ही आलोय बॅक टू पुणे आणि आमच्यासोबत आम्ही आजीला घेऊन आलोय. खूप आम्हाला असं खूप गॅप नंतर करतोय आता पण व्हिडिओ <laughs> कायच बोलू मी. पण आता
कारण काय आहे, आम्हाला आम्ही दोघं असल्यावर आमचा टाइम मॅच होत नाही व्हिडिओ काढायचा म्हणलं की दोघात आमची चालू होत आहे तू काढ मी काढ मी काढ तू काढ. आता आजी आली आता आजी.
मग आजी असले की आम्हाला जरा छान वाटतं. आजी सोबत बसायला बोलायला मजा करतात आजी आमची चांगली. मग आजी आल्या म्हणून व्हिडिओ चालू.
आजी नसल्यावर करमत नाही का?
काय म्हणती?
आजी नसल्यावर करमत नाही का?
नाही.
आजी नसल्यावर करमत नाही दोघच.
होय.
हम्म.
सगळी तसंच म्हणताय.
आजी नसल्यावर आम्हाला व्हिडिओ बी काढू वाटत नाही.
होय काय?
होय.
लावा की मग आता.
लावला की.
लावला की आता.
आता लावा रोज लावा.
राम राम म्हणा की आपल्याला.
रोज रोज लावा.
रोज रोज लावू काय?
हा बघा खकारा.
मग?
म्हाताऱ्याचा खकारा बघा.
मग आजे लय दिवसानं आली इकडं.
आ?
लय दिवसानं आली की.
लय दिसन आली.
नाच जावाय जाऊन देत नव्हता का नाही?
नाच जावाय काय आता लय कष्टी झाला बाबा काय करावं आता?
कष्टी झाला?
काल तिला इथे फोन केल्यावर कसं केला.
हाय.
आणूला बरं आहे का म्हणलं तर अं, कटच केला फोन.
कटच केला होय.
आवाज पगाराला गेली नाही म्हणलं आज.
कधी येत आहे कधी येत आहे
मग आजी नाही म्हणली येत म्हणून कट केला असेल.
कधी यायचा हो? येते म्हणलं पगार आणल्यावर.
हा.
काय करायचं?
काय करायचं आता? सगळ्यांकडे जावं लागतंय का नाही मग?
कुठनं आलं का नाही असं करणार.
हा.
आजी तुम्ही असला म्हणजे मला लय आईवानी वाटतं म्हणे. ती आई मिली तेव्हा मी तिथं नव्हती का?
होय. होय होती होती.
हा.
हा.
पैसा फुगा तुम्हाला काय होतंय ते मला सांगा. मी पैशाला तुम्ही काय घाबरू नका. मी आहे. तुम्ही आहे ती पैसेच आहे. लय त्याचं बोलणं लय गोड आहे.
कुणाचं?
भारीच बोलणं आहे.
कुणाचं व?
कुणाचं?
जावयाचं
कुणाच्या?
माझ्या
बर बर. एक मिनिट मला फोन आलाय.
भारी आहे बोलणार.
अरे थांबा ना.
बोला बोला.
काय म्हणताय आजी?
हा
नातू गेला उठून.
अहो त्यांना फोन आला.
हा.
हा.
कामाचा फोन आला त्यांना मग जावं लागतंय.
बरोबर. हा
जावं लागतंय.
आम्हाला मी माझ्या आजी बरोबर बी लई दिवस नाही राहिले पण मला तुमच्या बरोबर राहू वाटतंय लई.
होय होय.
हा कर म्हणू का आजी असल्यावर.
हा स्पीकर म्हणू फोन कुणाचा आलता मग कामाचा?
मी माझ
आमच्या साहेबांचा.
मी माझ्या आजी बरोबर लई भांडायचे पण मला तुमच्या बरोबर चांगलं वाटतंय राहायला.
वाटतंय का?
होय होय.
वाटतंय. भांडवा ना माझ्यासोबत बी मग.
हा.
माझ्यासोबत बी भांडवा ना मग.
नाही बाय कशाला भांडते मी.
बिचारी.
माझं काय आता लय दिवस राहिले आता भांडायला.
चांगली आहे का बिचारी?
आ?
बिचारी चांगली आहे का ही?
तिला काय झालं काय तिला काय नाक डोळं नाही तर का पाय नाही तर?
अग भांडती बिंडती का तुला?
कशाला भांडती मला? मी काय करते तिला भांडायला? मला काय भांडल?
असं आहे वय. मग?
मग काय?
मग काय असंच चांगलं राहावा.
गुढी गुलाबीत राहावा.
हा.
हा. हिडीव काढा.
येडीव काढा खावा जीवाला राहावा.
तुम्ही खावा जीवाला. हा.
आता राखी पौर्णिमेचा तर व्हिडिओ नाही काढला. लय राख्या बांधल्या तो तुम्हाला.
हे काय हो का एवढ्या रॉक्या बांधल्या ते.
अरे केले भारी वाटते नाही आत्यानी मोठ्या आत्यानी सोडली काय?
हे काय सहा सात राख्या बांधल्या ते. नाही ती सुटून गेली सुटली ती.
कुठं आहे? गेली ती.
आत्यांनी पण बांधल्यात काय?
आत्यानी बांधल्या त्या बहिणींनी बांधल्या त्या.
लय बहिणी आहेत तुम्हाला.
लय बहिणी त्या आम्हाला.
मजा आहे मग तुमची.
मग
कसं आहे माझं नातू भारी वाटतंय का नाही तुला?
मला तर वाटतेच भारी.
हा, वाटतंय का नाही?
होय होय.
वाटतंय वाटतंय.
मी नाही काय भारी.
तुला कसं वाटतंय रे?
भारी वाटतंय भारी.
वाटतंय का?
होय अग होय अग.
म्हणजे दोघाला एक पाहिजे यायला.
काय?
दोघात एक याय पाहिजे शब्द.
शब्द एक यायला पाहिजे काय?
मग आता तुला बरं वाटतंय ती म्हणली की तुला विचार तर तू म्हणला मला बी वाटतंय बरं.
बर.
मग आनंद झाला.
आनंद झाला.
हा.
कसा आहे खणखणीत आजीच
आता आनंद झाला पण एक आनंद कवा होतोय कुणाला ठाऊक.
आनंद कसला आनंद?
काय होतंय ती कळतच मला तर.
बघा आजी आहे का? कशी बोलती आमची आजी?
अरे हिथं आता मी त्या हिला तुझ्या आईला फोन करू.
कशा पाय?
आणि बर हसा मग भरपूर हसा.
हसतोय हसतोय.
हा.
कसं खोकायलेत?
खोकला यायला लागलाय काय करायला दवा हेला गोळी आणलं सांग त्याला झोपताना गिळायला.
हळद खायची हळद.
हळदीनं नाही व्हायना आता ती तिची गिळला की.
हळद नका खाऊ आता. मी तुम्हाला काळी मिरी आणि मधाचं चाटण करून देते ते घ्या.
बर बर.
झोपताना.
अजून काय?
काय नाही बाबा.
कसं वाटतंय पुण्याला येऊन?
असंच खावा असंच राहावा चांगलं राहावा आरामशीर.
हम्म. मग काय तर.
लय काळजी करायची नाही. काळजीनं काय होतंय माणूस आत जातंय.
आज जातय.
मग काय तब्येत उतरती.
हा काळजी कशाची करायची या?
हा?
कशाची काळजी हो? डोले.
हा लय तब्येत दांडगी आहे.
हो, दांडगीच आहे. पाच किलो वजन वाढले पाच किलो.
वाढलं का?
मग दिलं का माय काय?
मेवण्याच मेवना आता हे महिन्याचं जर दहा किलो वजन कमी करणार आहे.
बायको सुगरण आहे म्हणा की.
होय.
हो
आओ
हा.
पाच किलो झालंय आता कमी.
बर.
रो- रोज ते काट्यावर बसते ते.
बायको सुगरण आहे काय?
बर.
उभा राहिले की बघते ते.
हा. मजा आहे मग.
काटा काय आता आपल्या घरीच आहे.
घरीच आहे होय.
मोठा आणलाय काटा वजन करायला.
बर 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 बर.
आणि त्या पुन्हाचं बी वाढलंय आता.
बर बर बर. अजून काय?
काय नाही.
आजी बारीक झाल्यात का?
आजी सुधारली आता.
कशा आहेत?
गावाकडे जाऊन जरा तूप रोटी खाऊन. तूप रोटी खाऊन सुधारली का ना ग?
हो काजू बदाम खायला दे तुझं.
कोण?
मोसंबी संत्री.
हा मोसंबी संत्री.
आणि काय काय तुम्हाला खावा वाटेल ते आजी खावा. छपरतेन खावा काय बी खावा. आणि ते काही एवढं कुठलं जायचं आहे मला?
होय. हा, मग?
बाई तू खा तू मोठी हो मग तुला काय तर बघायचं. मला कशाला देते म्हणलं तिला.
हा. होय.
ती सांच्याला भिजू घालतीन सकाळच्याला आंघोळ केली की खाते.
बर बर. अजून काय? चष्मा?
काय नाही आता तेवढं झालं म्हणजे तिचं बी बरं आहे.
बर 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 बर. तुझी गाडी येऊन जाऊन तिकडंच अडकती या. दुसरं दुसरीकडे येतच नाही.
हा? कुठं?
गाडी तुझी
हा. कुठे येत नाही गाडी?
दुसरीकडे जातच आहे तिकडेच अडती
कुठं जाऊ आता?
कसा?
जाया तिथं ये म्हणतं तिथं जायचं नको म्हणेल तिथं ये म्हणेल तिथं जायचं. आता ती ये पाहुणार म्हणतोय आमच्या इथं राहावा.
हा.
उशिरा नवरा.
मग काय?
सगळे राहावत म्हणते ती कोण?
दादू बी राहा म्हणत होता की. दादू.
हा?
दादू दादू.
हा हा दादू आहे.
आजी राख्याचे दिवस मग होता.
राहिल्या नाहीत आजी.
कानात हळूच बोलत होता.
हा आजीला सगळे राहा म्हणत होती हा.
नाही जुंबळे म्हणत होता की मावशी राहा सकाळ जा.
हा.
पण जाता बी म्हणला. पण काय करायचं त्यांचं सकाळी ते पोरांनी सातला घालवावं लागतं.
हा. हा.
पण त्यांच्या दारा आणि आपलं कुठं आपल्याला कोण सोडायचं?
हा.
पण आपल्याला वाजले तिथंच अकरा.
खराय खराय. बर.
मग आपल्याला चालायचं होत नाही. काय करायचं?
बर बर बर.
येडा मारून तर सडकणी यायचं.
चालतंय चालतंय.
मग चालायचं होतंय का?
नाही होत.
नाही.
ते खोबरं कशाला फोडलं एवढं?
ते तुम्ही फोडलं या.
मग तू काय करते ती घेऊन?
काल मुदूक काय आला?
मोदक खायला.
खाल्ले का मोदक?
आपण रात्री एक खाल्ल्याला आपण पुन्हा नाही त्याला खाल्लं.
अहो मी किती चांगले बनवलेले.
आणि मग तुला खायला काय झालं बाया?
मी खाल्ले की रात बी खाल्ले सकाळी बी खाल्ले.
आपण नाही बाबा. रात्री खाल्ला एक.
चालतंय असू द्या.
तुम्ही
चला मित्रांनो बाय बाय.
बाय बाय. करा बाय बाय.
बाय.
आजी आता रोज व्हिडिओ काढती.
आम्ही आजीसोबत व्हिडिओ काढतो. चला बाय.
अं.